अन वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, अन वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी. कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी. अन वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, अन वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी. अहो प्लॅस्टिकचा कचरा करू नका, कुजेल जमीन सारी. अहो प्लॅस्टिकचा कचरा करू नका आणि कुजेल जमीन सारी. आणि वसुंधरा ही रुसून जाई आणि नशिबी येईल उपास मारी. माऊली, आपण जागे जागेवरती दिलेला खाऊ घेता आणि वरचं प्लॅस्टिकचं कवर तिथं खाल्लं की तिथंच उडवून देता, पण ते प्लॅस्टिक आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन उडून पडतंय आणि तिथली जमीन बाबांनो, हे प्लॅस्टिक कधी गळत नाही, सडत नाही, पण त्या जमिनीला सडवतं. आणि म्हणून आपण थोडंसं भान ठेवलं पाहिजे. अहो प्लॅस्टिकचा कचरा करू नका आणि ही कुजेल जमीन सारी. आणि कॅरी बॅगचा वापर टाळा आणि ही कापडी पिशवी न्या हो बाजारी. माऊली, बाजारला जाताय भाजी आणायला कापडी पिशवी, आणि कपडे खरेदीला जाताय कापडी पिशवी, आणि कुठेही बाजारामध्ये जाताना आणि या दिंडीमध्ये येताना सुद्धा माऊली आपण जर का अशी कापडी पिशवी आपल्या हातामध्ये ठेवली आणि त्याच्यामध्ये आपल्या ग्रामीण भागाचे लोक तांब्या, ग्लास चहा प्यायला आणि पाणी प्यायला ठेवतात, तसं शहरातल्या लोकांनी सुद्धा जर का आपली स्टीलची बाटली, तांब्याची बाटली जर का आपल्या या कापडी पिशवीमध्ये घेऊन आपण या वाटेवरती निघालो तर बाबांनो या वाटेवरती होणार हे प्लास्टिकचं प्रदूषण थोडं तरी का होईना रोखल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अहो प्लास्टिकचा कचरा करू नका आणि ही कुजेल जमीन सारी. आणि या कॅरी बॅगचा वापर टाळा आणि कापडी पिशवी न्या हो बाजारी. हरी हरी आणि वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी. पिशवी हाती धरी, पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी. वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी.